पहिला दरबार झाला अलीमध्ये दुसरा झाला काश्नाथ तिसरा मध्ये तिसरा गडकरी रंगरी रंगायत हे खरंच सेंट्रल प्लेस आहे आणि आज लोकांशी मी सुवाद साधतोय त्यांचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रश्न सुटतो त्याच्यामध्ये महत काही महत्वाचे काही विषय टॉपिक की जे वर्षानुवर्ष सुटलेत नाही त्यांच्या आता जनता दरबाराच्या माध्यमातून सुटण्याची चिन्ह आहेत असे काही आता बाब असे आहे की काही बिल्डर लोकांनी लोकांना घर पाडण्याकरता गोड बोलले आणि बिल्डिंग बनल्यानंतर सुद्धा त्यांना घर मिळाली नाही तशा प्रकारचे अर्ज महापालिका अधिकाऱ्यांच्याकडे जोशी साहेबांकडे दिलेत पोलीस स्टेशनला सांगितले पुढच्या महिन्यामध्ये ज्या दरबार होईल त्याला याचा शहानिशा होईल ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडलेले विशेष म्हणजे गोडबंदर हो किंवा या ठिकाणी आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका होती भूषण गवईंनी सुनवाई करायला सांगितलं जर एक टो टोल नाक्यापासून जर दुसऱ्या टोल नाक्या जाण्यापर्यंत तुम्हाला अकरा तास लागत असेल तर दीडशे रुपये कशाला द्यायचे था। छाण्यामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडले त्याला कशा पद्धतीने बुजवावे काय निर्देश सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांनी मांडलेली भूमिका योग्यच आहे परंतु काय काही रस्त्यांची जी स्ट्रेंथ असते ती कमी वजनाच्या गाड्यासाठी असताना त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये हेवी गाड्या जातात आणि त्याच्यामध्ये खड्डे पडतात आता एकूणच गाड्यांची टनेज हे वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगानं जे जे खातं आहेत म्हणजे पी डब्ल्यू डी आहे एम एस आर डी टी आहे महानगरपालिका आहे हे त्यावर मात करण्याचा प्रयत्न करत आहे सर दिवा प्रभाग समिती अंतर्गत शिलडागरमध्ये हायकोर्टाच्या आदेशानंतर अनेक अनधिकृत बांधकामाला पाडण्यात आला त्यामध्ये अनेक लोक याच्यामध्ये उद्ध्वस्त देखील झालेल्या परंतु महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी याला बढावा दिला होता त्या अधिकाऱ्यांमध्ये आतापर्यंत कारवाई झाली नाही मग की आज जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये साठ टक्के लोक अनधिकृत बांधकामत ती साठ टक्के मुंबई अतिशय सुंदर शहर टप्प्याटप्प्याने दर पाच वर्षांनी मुदत वाढवली गेली आणि अभय दिलं गेलं आता आता आजच्या स्तराला दोन हजार पंधरापर्यंत बांधलेले इमले राहण्याकरता त्यांना अभय देण्यात आले आहे आता बाब अशी की ही गोष्ट खरी तुमच्या मताशी मी सहमत आहे की ज्या वेळेला बांधकाम होतं त्याच वेळेला थांबवलं तर लोक फसणार नाहीत आणि लोकांच्या टाकलेल्या पैशाचा सुद्धा म्हणजे अपय होणार नाही आणि मटेरियल नुकसान होतं म्हणजे ते नॅशनल लॉस आहे एकूणच भविष्य सर्व संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात येतील कि उपाय काढलाय की खट्टे आणि ह्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही ट्रॅफिक डायवर्शन भिवंडीवरून करा आणि अवजड वाचतूक बारा ते सहा अशी वेळ त्यांनी सुचवली तर आ... काय झाले की दुर्दैवानं आ... मुंबई शहरामध्ये जो एफ एस आय वाढवला गेला रस्ते तेवढेच राहिले परंतु लोकवस्ती वाढत चालली आणि हे तर काहीच नाही ज्यावेळेला मुंबईमधल्या पूर्ण इमारती ज्या वेळेला पूर्ण होतील त्यावेळेला मुंबईमध्ये खालून रस्ता वरून रस्ता आणि अजूनवरून रस्ता असे विविध एलिवेटेड रोड बनवायला लागतील तर ह्याच्या समस्यावर मात होईल या बाबतीमध्ये ज्या वेळेला जिथे नापसंती व्यक्त करायची मी केलेली आहे मी माझं असं म्हणणं ते प्राईम मिनिस्टर यांच्या योजनेतून पंतप्रधान आवास योजना काय शहरामध्ये बांधायची गरज आहे आता समृद्धी महामार्ग मोठा झाला मुंबई पुणे रस्ता मोठा झाला त्या आउटस्कडला अशा प्रकारच्या लोकांना नेलं असतं तर उलट आतल्यात जाण्याचा प्रवास आता तुम्ही गडबंधरहून येताना कधी दोन दोन अडीच तास लागतात मग त्याच्याऐवजी असायला काय म्हणजे जो अहमदाबाद रोडकडे जाताना तिथे जिल्हाधिकाऱ्यांच्या जागा तिथे एक वस्ती उत्त उभा राहा खरं की ज्याला तिथून वाहतूक वगैरे झाली तर लोक पसंत करते राहायला आपल्या मताशी समत आहे मी एक अतिशय लोकांची अडचण होते परंतु याच्यापुढे भविष्यकाळात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल केंद्राने कलम एकशे तीस याला सुधारणा करून एक बिल आणलेलं त्याच्यामध्ये पंतप्रधान मुख्यमंत्री आणि जर मंत्री कुठल्याही गुन्ह्यामध्ये सापडले तर त्यांना तीन दिवसाच्या काँग्रेसने याचा विरोध केलेला आहे काँग्रेसने मी खरं म्हणजे आता मॅडमनी विचारलं एका महिला भगिनींनी प्रश्न विचारला म्हणून मी ते नाकारलं नाही अदरवाइज पॉलिटिकली या गोष्टीवर मी अजिबात भाष्य करतो आता सलग त्यासाठी आमच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत ते, ते आपल्याला उत्तर देत त्याला भविष्यामध्ये भाजप पक्ष ठाणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वाढणार आहे नाही भाजप महाराष्ट्रात ना मध्ये वाढणार आहे आणि शक्य झालं देशा बाहेर पण वाढणार वाढू चला ओके ओके भविष्यामध्ये सर हिंदी भाजपचा महापौर ठाण्यामध्ये बसणार हे बघा प्रश्न आम्ही सगळीकडे महापौर बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत ऐकायला का परंतु ते लोकशाही प्रक्रियेप्रमाणे लोकांनी आम्हाला स्वीकारलं पाहिजे लोक स्वीकारतील असा आम्हाला विश्वास आहे सर्व ठिकाणी पर... तुम्ही म्हणता की महापौर आमचा बसवेल परंतु महापौर तुमचा भाजपचा असेल की महायुतीचा असेल आता शक्यतो आमची इच्छा महायुतीचाच आहे परंतु ज्या ठिकाणी प्राबल्य आमच्या पक्षाचं आहे त्या ठिकाणी आम्ही आग्र धरणार भविष्या मुख्यमंत्री म्हणतात की महिन्याचा जास्त देण्यात येते हे बघा ते आत ते वर्षाच्या वर्षाच्या आकडेजी येते मेट्रो लावला आता मी बोललो ते जास्त झालं बरे ओके ओके नमस्ते हिंदी बता